दिल्लीमध्ये आज नीती आयोगाची बैठक होणार आहे. या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत दाखल झाले, तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar देखील आज दिल्लीत आहेत. नीती आयोगाची बैठक झाल्यानंतर शिंदे, फडणवीस आणि Ajit Pawar Amit शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर Amit शहांसोबत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. विधानसभेची रणनीती, जागा वाटप यावर खलबत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर आज नीती आयोगाची बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता दिल्लीमध्ये दाखल झालेत, तर Ajit Pawar आणि फडणवीस देखील दिल्लीमध्ये दाखल होणार आहेत. दरम्यान या बैठकीनंतर शिंदे, फडणवीस आणि Ajit Pawar Amit शहांची भेट घेऊन विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार असल्याची माहिती आहे.
आज महाराष्ट्रात देखील खूप मोठ्या प्रमाणावर विकासाचे प्रकल्प सुरू आहेत, विकासाची कामं आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत आणि कल्याणकारी योजना देखील सुरू आहेत. आणि म्हणून प्रत्येक राज्यामध्ये अशा कशा प्रकारचं काम सुरू आहे, काय काय योजना राबवतोय, काय नवीन प्रकल्प राबवतोय, या दृष्टीने ही बैठक महत्त्वाची आहे.
विधानसभा निवडणुकीसंदर्भात काही चर्चा होऊ शकते हायकमांडशी?
नीती आयोगाच्या बैठकीमध्ये विकासाची चर्चा, डेव्हलपमेंट, काय काय राज्यांनी काय काय केलं त्याची माहिती, नवीन काय काय करायचं त्याची माहिती आणि नंतर होईल मीटिंग.
Zee चोवीस तास.